Preeti Samel Recipes आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मोड आलेल्या कडधान्यांपासून मस्त असा नाश्ता तयार करणार आहोत. भरपूर Protein आहे ह्या नाश्त्यामध्ये आणि शिवाय एक थेंबही तेलाचा आपण ह्या नाश्त्यामध्ये वापरलेला नाही आहे. चला तर मग वेळ न दवडता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे बघा, मी मोड आलेली कडधान्य घेतले आहेत. हे 5 कडधान्य आहेत. तुम्ही कुठलेही कडधान्य घेऊ शकता ज्याला मोड आलेले आहेत. आता ही मोड आलेली कडधान्य जी आहे ती 1 कप मी घेतलेली आहेत आणि हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून ह्याला आपण थोडं जाडसर असंच वाटून घेणार आहोत. तर त्यामध्ये आता मी लसूण पाकळ्या घातलेल्या आहेत 5 ते 6, 5 ते 6 मिरची घेतलेली आहेत, 1 ते 1.5 इंच इतका आलं तुकडे घेतलेले आहेत आणि 2 चमचे पाणी घालायचं आणि ह्याला जाडसर असं वाटून घ्यायचं आहे. अगदी रवाळ असं वाटून घ्यायचं आहे, खूप पेस्ट करायची नाही आहे. पाण्याचं प्रमाण अगदी कमी ठेवायचं आहे. जर पाणी न घालता वाटता आलं तर अतिउत्तम. एका बाउलमध्ये आपण हे काढून घेतलेलं आहे. यामध्येच आता अर्धा कप ओला नारळ घालायचा आहे. ओला नारळ मी खोवून घेतला, त्यानंतर मिक्सरला सुद्धा बारीक करून घेतलेला आहे. यानंतर भरपूर कोथिंबीर घालायची आहे. चवीनुसार इथे मीठ घातलेलं आहे. अगदी मस्त हा नाश्ता तयार होतो. आता ह्यामध्ये मसाले घालायचे तर धणा पावडर घेतला आहे 1 चमचा, जिरा पावडर अर्धा चमचा, गरम मसाला घेतलेला आहे अर्धा चमचा, 2 चिमूटभर हळद घातलेली आहे आणि हे आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तेलाचा एक थेंबही न वापरता हा नाश्ता आपण तयार करणार आहोत. शिवाय भरपूर Protein आहे याच्यामध्ये, स्वादिष्ट आहे नाश्ता आणि हा नाश्ता तुम्ही मुलांच्या टिफिनला सुद्धा देऊ शकता. झटपट बनणारा आहे, स्वादिष्ट आहे. चला तर मग इथे हे मिक्स करून झालेलं आहे. आता हात स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि हाताला मी थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे आणि आता ह्याची छोटे छोटे आपण टिक्की तयार करून घेणार आहोत. तर या पद्धतीने थोडीशी अशी जाडसर अशी टिक्की तयार करून घ्यायची आहे. तर मस्त अशी इथे टिक्की तयार झालेली आहे. आता इथे मी एक चाळण घेतलेली आहे आणि ह्यामध्ये कॉटनचा कपडा ओला करून आपण ह्यामध्ये ठेवलेला आहे. आता ह्यामध्ये ह्या टिक्की ठेवून आपण हे उकडवून घेणार आहोत. जर तुम्हाला तेलाचा वापर करायचा असेल तर कपड्याची काहीच गरज नाहीये, चाळणीला तुम्ही तेल लावून पण हे उकडून घेऊ शकता. तर या पद्धतीने मी अशा ह्या टिक्की तयार केलेल्या आहेत. अगदी मस्त हा नाश्ता तयार होतो. चला तर मग झटपट आपला मस्त असा नाश्ता तयार होणार आहे. तर ह्याला आपण उकडून घेऊया. तर इथे बघा, पाणी मी गरम करत ठेवलेलं आहे. पाण्याला उकळी आलेली आहे आणि ह्या ज्या टिक्की आहेत त्या आपण ह्यावर ठेवून देऊया आणि मध्यम आचेवर 15 मिनिटं व्यवस्थित आपल्याला ह्याला उकडून घ्यायचं आहे. चांगलं हे व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. वरून झाकण ठेवायचं आहे आणि झाकणावर काहीतरी वजन वस्तू ठेवायची आहे जेणेकरून वाफ निघून जाऊ नये. 15 मिनिटं झालेले आहेत. आता आपण चेक करून पाहूया.
ते मस्त ह्या टिक्की ज्या आहेत त्या छान अशा शिजलेल्या आहेत बघा, व्यवस्थित हे शिजलं गेलेलं आहे. आता ह्याला थंड करून घ्यायचं आहे आणि मी इथे थंड करून घेतलेलं आहे. थंड करून झाल्यानंतर ह्या टिक्की बघा किती मस्त तयार झालेल्या आहेत. बिलकुल तेलाची ह्याला गरज नाही आहे, तुम्ही अशाच खाऊ शकता ह्या टिक्की. अगदी मस्त नाश्ता, शिवाय स्वादिष्ट आहे. कुठल्याही चटणीसोबत, सॉससोबत तुम्ही खाऊ शकता. मी इथे नारळाची चटणी तयार केलेली आहे. मुलंसुद्धा आवडीने खातील इतका मस्त हा नाश्ता तयार होतो, झटपट तयार होतो. एकदा नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडली तर लाईक आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.